500 रुपयांना LPG सिलिंडर आणि 200 युनिटपर्यंत मोफत वीज मिळणार आहे, अशी घोषणा मात्र तेलंगणा सरकारने केली आहे. कारण की गेल्या महिन्यापासून देशात महागाईने उच्चांक गाठला आहे. किरकोळ महागाईनंतर आता घाऊक महागाईत देखील मोठी वाढ झाली आहे. गॅस सिलिंडर तसेच इंधनाच्या किमती गगनाला भिडल्या असून यामुळे सर्वसामान्यांचं बजेट देखील कोलमडलं आहे. दरम्यान महागाईच्या भडक्यात होरपळून निघालेल्या सर्वसामान्यांना दिलासा देण्यासाठी मात्र तेलंगणा सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. सरकार गरिबांना 500 रुपयात गॅस सिलिंडर आणि 200 युनिटपर्यंत मोफत वीज पुरवठा देणार आहे. येत्या 27 फेब्रुवारीपासून या दोन योजना राज्यात सुरू केल्या जाईल, अशी घोषणा तेलंगणाचे मुख्यमंत्री ए. रेवंत रेड्डी यांनी आज केली आहे. या कार्यक्रमाला काँग्रेस नेते प्रियंका गांधी देखील उपस्थित राहणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी स्पष्ट केलं आहे. तसंच तेलंगणातील मुलुगू जिल्ह्यातील मेदाराम येथे आदिवासी उत्सवादरम्यान मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी देवादेवतेंची पूजा केली. त्यानंतर त्यांनी राज्यातील जनतेसाठी काँग्रेस सरकार दोन मोठे निर्णय घेत असल्याचं देखील यावेळी त्यांनी स्पष्ट केलं.